अकोट तालुक्यातील देऊळगाव येथील श्री संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त रविवारला सकाळी सर्व गावामधून गाव प्रदक्षिणा काढत श्रींच्या पालखीचे गावकऱ्यांनी दर्शन व पूजन केले. यावेळी हरिभक्त परायण श्रीकृष्ण महाराज मुळे आळंदीकर यांच्या हस्ते काल्याचे कीर्तन व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. श्री गजानन महाराज संस्थानच्या वतीने रक्तदान शिबिर, रोगनिदान व 1 ते 7 मधील शालेय विद्यार्थ्यांना शिबिरामध्ये सत्यपाल महाराज व डॉक्टर धर्मपाल चिंचोळकर, अभियंता राठोड यांच्या हस्ते शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी देऊळगाव खरोखरच हे देवळातले गाव आहे. या देऊळगावातील देव म्हणजे तुम्ही सर्व गावकरी आहात, असे प्रतिपादन व्यासपीठावरून सत्यपाल महाराज यांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी सर्व डॉक्टर अधिकाऱ्यांचा संस्थांकडून सत्कार करून बोधचिन्ह व श्रींची प्रतिमा भेट देण्यात आली. या शिबिरासाठी साई जीवन रक्तपेढी, डॉक्टर वर्षा श्रीकांत कुलट, डॉक्टर श्रीकांत कुलट, डॉक्टर धर्मपाल चिंचोळकर, डॉक्टर अविनाश बेदरकर, डॉक्टर वैष्णवी बेदरकर, डॉक्टर कुशल गहले, डॉक्टर प्रणव महल्ले, डॉक्टर आरती अंबडकार, डॉक्टर स्वप्नील लाहोडे व डॉक्टर गोपाल लाहोडे आदींनी सेवा दिली. त्यासोबत सदर शिबिरात 1001 101 रिटेक. त्यासोबत सदर शिबिरात 101 मुलींना शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले. मागील 10 वर्षांपासून प्रगट दिनानिमित्त अपंगांना सायकली वाटप, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत असते. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट ग्रामीण.
अन्नदान हे चारही कार्यक्रम संत गजानन महाराज संस्थान देऊळगाव समस्त गावकरी मायबाप धन्यवाद देतो. जेवढी देवाच्या भक्तीची गरज आहे तेवढी विज्ञानाची गरज आहे. म्हणून तुमच्या गावकरी भावांना भव्य रक्तदान शिबिर, रोगनिदान शिबिर, 40 बॉटल रक्तदान आता मी पाहिलं. 40 मी विचारलं विजय भाऊ गावंडे साहेबांना, कारण त्यांनी अकोल्यामध्ये अनेक वेळा रक्तदानाचे कार्यक्रम घेतले. मी अनेक कार्यक्रमात विजय भाऊ जेव्हा जेव्हा मला बोलावतात तेव्हा मी, आज माझा कार्यक्रम आहे हिंगोलीच्या जवळ, परंतु डॉक्टर धर्मपालनं मला आयडिया दिली, म्हणे बाबा दोन्ही कार्यक्रम होतात, रक्तदानही होते आणि तुमचा कार्यक्रमही होते, आपण जरूर या. कारण डॉक्टर धर्मपालही आपल्या गुरुवंदन मेडिकल.